श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, खूप जणांच्या कमेंट्स येतात की ताई लग्न जमण्यासाठी काहीतरी उपाय सांग, किंवा आमच्या घरामध्ये जे चिडचिड आहे, जे काही कलहाचं वातावरण आहे, किंवा आमच्या घरामध्ये सुख समाधान आनंद नांदण्यासाठी काहीतरी उपाय सांग. म्हणून तुम्हाला अतिशय साधा सोपा असा उपाय घेऊन आलेला आहे. घरातील कोणीही उपाय करू शकता असा उपाय घेऊन आलेला आहे. उपाय असा आहे की आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा ही घरबसल्या करायची आहे आणि कोणती कशी सेवा करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर अधिक वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, कुलदेवी आपल्या घरावरती प्रसन्न नाही किंवा आपल्यावरती प्रसन्न नाही हे कशावरून ओळखायचं, तर हे ह्यावरून ओळखायचं की आपल्या घरामध्ये एकही मंगलकार्य घडत नाही. आपली कितीही इच्छा जरी असेल तरीही आपल्या घरामध्ये मंगलकार्य घडत नाही. आपल्या मुलांचं वय झालेलं आहे, आपली मुलं लग्न करण्यासाठी नकार देत आहेत किंवा मुलांची इच्छा आहे लग्न करण्याचं तरीही लग्नाचे योग जुळून येत नाहीत. अगदी मुलांचे तीस तीस पस्तीस पस्तीस वय होतात तरीही लग्न जमत नाही. आणि ज्या काहींच्या लोकांचं तर असं असतं की लग्न जमतं, अगदी मुलांच्या इच्छेप्रमाणे लग्न वगैरे जमतं, पण ती लग्न कार्य टिकत नाही, ती लग्न कार्य मोडकळीस येतात किंवा त्यांचा परपंचामध्ये नेहमीच भांडणं, वाद, कलह चालू असतो किंवा त्या घरामध्ये कंटिन्यू आजारपण वगैरे चालू असतं किंवा मुलांना संतान प्राप्ती नसते किंवा घरामध्ये चिडचिड, दारिद्र्य, त्याचप्रमाणे अडीअडचणी, ॲक्सिडेंट वगैरे अशी वेगवेगळी संकटं उद्भवतात. घरामध्ये पैसा तर भरपूर येतो पण पैसा टिकत नाही. तर हे सर्व जी कारणं आहेत ही आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न नाही याची ही कारणं आहेत. तर आपल्याला कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय साधा सोपा असा मी उपाय सांगणार आहे. उपाय असा आहे की आपणा सर्वांना माहिती आहे नागिनीची पानं म्हणजेच खाऊची पानं. काही ठिकाणी खाऊची पानं म्हणतात, आमच्याकडे नागवेलीची पानं म्हणतात किंवा नागिनीची पानं अशी म्हटली जातात. खाऊची पानं म्हणजे आपण जो विडा खातो किंवा आपलं जेवण झाल्याच्यानंतर आपण जे पान खातो त्याला खाऊचं पान किंवा खाण्याचा विडा असंही म्हटलं जातं. तर पहा, अगदी पूर्ववत आपण पाहतो जेवण झाल्याच्या नंतर ही प्रथा होती की जेवण पूर्ण झाल्याच्या नंतर ना नागिनीच्या पानाचा विडा खाल्ला जायचा. का खाल्ला जायचा? तर याचं शास्त्रशुद्ध कारण असंही आहे की याच्यामुळं कसं जेवण वगैरे जेवणाचं वगैरे पचन व्यवस्थित व्हायचं. त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेला किंवा कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या शरीरासाठी आवश्यक असणारे त्याच्यामध्ये काही इंटिग्रेट होते, म्हणजे काही त्यामध्ये घटक असे होते, त्यामध्ये सुपारी असायची, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे बडीशेप असायची, अजून काय काय असायची मी काही कधी खाल्लं नाही, मला माहिती नाही आहे, पण असं काही साहित्य असायचं. फक्त तंबाखू कधीही विड्यामध्ये आपल्याला टाकायची नाही, धूम्रपानाचे जे काही साहित्य आहे ते त्यामध्ये कधीही टाकायचं नाही. पहा, काही ठिकाणी गुलकंद वगैरे पण टाकला जातो.
गुलकंद, सुपारी, कात याचा तो विडा बनवला जातो. तर तो विडा आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. तुम्ही म्हणजे दुकानातनंही विडा आणू शकता. तर दुकानातनं कोणता विडा मागवायचा, तर दुकानात जर विडा मागायला गेलं तर मिठा पान मागायचं किंवा जे साधं पान आपण म्हणजे महिला भगिनी खातात पहा, तर ते साधं पान ते तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि ते साधं पान तुम्हाला कशा पद्धतीने चढवायचं हेही मी सांगणार आहे. पहा, ज्यांना शक्य नाही त्यांनी काय करायचं आहे, डायरेक्ट तुम्ही नागिनीची पानं जर आणली घरी तर आणायची, ती स्वच्छ धुवून घ्यायची. धुवून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित पुसून वगैरे घ्यायची, त्याला त्याच्यावरती कात, सुपारी किंवा गुलकंद भेटतो, गुलकंद ठेवायचा आणि त्याचा विडा बनवायचा. विडा बनवून त्याला एक लवंग लावायची. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की लवंग लक्ष्मी मातेला किंवा कुलदेवीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणून एक लवंग लावायची आणि तो जो विडा आहे तो आपल्याला आपली जी कुलदेवी आहे, पहा प्रत्येकाच्याच घरामध्ये कुलदेवीचा फोटो असतो. फोटो नसेल तर मूर्ती असते, मूर्ती नसेल तर टाक असेल. असं कोणतंही घर नसतं की त्या घरामध्ये साधा कुलदेवीचा फोटो नसतो. निश्चित टाक किंवा मूर्ती नसेल तर फोटो हा असतोच कुणाच्याही. आणि ज्यांच्या घरामध्ये नसेल तर त्यांनी किमान कुलदेवीचा एक तरी फोटो घरामध्ये निश्चित ठेवा, कारण त्याम त्यामुळे काय होतं, आपल्या घराला घर पण येतं, घराला कुलदेवीचे आशीर्वाद लागतात आणि फक्त कुलदेवीची सेवाही आपल्याकडनं घडतेच. तर आपल्याला काय करायचं आहे की तो विडा तो विडा काय करायचा आहे, तो विडा बनवायचा आणि तो विडा आपल्याला एकच मिनटं, तो विडा आपल्याला आपल्या घरामध्ये जी कुलदेवीचा फोटो आहे, टाक आहे किंवा मूर्ती आहे, तर त्या मूर्तीच्या समोर आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे त्या फोटोला कुलदेवीला आपल्याला समर्पित करायचा आहे. तो समर्पित केल्याच्या नंतर तो विडा आपण काय करायचा आहे, तिथनं घ्यायचा आणि तो विडा घेऊन तुमच्या ज्या मुलाचं लग्न वगैरे जमत नाही, ज्या मुलीचा मुलीच्या संसारामध्ये चिडचिड किंवा मुलाच्या संसारामध्ये चिडचिड चालू आहे, तर त्या मुलीला खायला द्यायचा आहे किंवा त्यांना जर खायला देणं शक्य नसेल तर तो विडा तुम्ही हातामध्ये घ्यायचा आहे दुसऱ्या दिवशी किंवा त्या दिवशी संध्याकाळी किंवा एक तासाच्या नंतर जरी हातामध्ये घ्याय घेतला तरीही चालेल. हातामध्ये घ्यायचा आहे, मुलीचं नाव घ्यायचं आहे. तो समजा आता मी माझ्या मुलीचं समजा नाव घेतलं तर मी माझ्या हातावरती विडा घेणार. मी काय म्हणणार, माझे आस्था माझ्या आस्थाला म्हणजे चांगलं असं आरोग्य लाभू दे, माझ्या आस्थाचे आस्थाची चिडचिड होऊ नको देऊ, माझ्या आस्थाची अभ्यासामध्ये प्रगती होऊ दे, असं मी बोलणार आहे. समजा माझ्या आस्था माझ्याजवळ नाही, शिक्षणासाठी बाहेर दूर कुठेतरी गेलेले आहे, मग मला तो विडा तिला देणं शक्य नाही, तर त्या विड्याचं काय करायचं, तर तो विडा तिचं नाव घेऊन मी जरी खाल्ला तरीही चालतं, काही हरकत नाही. तो विडा तुम्ही कोणीही खाऊ शकता, म्हणजे अगदी आजी आजोबा किंवा बहीण बहीण भाऊ जरी म्हटलं तरीही तो विडा खाऊ शकतात, काही हरकत नाही. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, त्यांचं नाव घेऊन तो विडा खायचा आहे. आता एखाद्याच्या भावाचं लग्न जमत नाही आहे तर त्याने काय करायचं, भावाचं नाव घ्यायचं, भावाचं नाव घेऊन माझ्या भावाला अशी अशी वधू भेटू दे किंवा त्याला अशा अशा त्याच्या पद्धतीची त्याच्या सेक्टरमधली मुलगी भेटू दे असं बोलायचं आहे. भाऊ जर जवळ असेल तर भावाला विडा खायला द्यायचा आहे, भाऊ जर जवळ नसेल तर भावाचं नाव घेऊन तो विडा स्वतः जरी खाल्ला तरीही चालतो. तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला मी सांगते किमान किमान अकरा दिवस करायचा आहे. अकरा दिवस जर म्हटलं तर अकरा मंगळवार करायचा आहे. अकरा दिवस नाही म्हणताय ना, अकरा मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहा, आपण बहुतेक वेळा काय होतं, कुलदेवीच्या दर्शनाला जातो, तिथं जाऊन षोडोपचारपणे पूजा करतो, अभिषेक करतो, त्याचप्रमाणे वेगवेगळी कुलदेवीची पारायणं करतो, कुलदेवीचे उपवास करतो, त्याचप्रमाणे वेग वेगवेगळे म्हण जे सांगतील त्या प्रकारच्या सेवा करतो. पण आपण त्या सेवा करताना किंवा कुलदेवीची ओटी भरताना लक्ष्मी कुलदेवी ते आपली जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीला अतिशय प्रिय असणारा विडा दान करायचा आपण ठेवतो, म्हणजे सॉरी अर्पण कुलदेवीला अर्पण करण्याचं ठेवतो, सॉरी माफ करा दान बोलले, तर अर्पण करायचं ठेवतो. तर लक्ष्मी आपल्या कुलदेवीला जो विडा अतिशय प्रिय आहे तो जर आपण कुलदेवीला अर्पण जर नाही केला तर आपल्या घरामध्ये मंगलकार्य कोणतंही घडणार नाही. तर आपल्याकडनं जी काही समजा कळत नकळत झालेली चुकी आहे त्या चुकीबद्दल क्षमा मागायची आपण आणि आपल्या घरीच आपल्याला कुलदेवीला विडा अर्पण करायचा आहे. तुम्ही किमान पाच विडे अर्पण करा, नऊ करा, अकरा करा, अकराव्या विड्यापर्यंतच तुम्हाला अनुभूती येईल. काही ना तर पहिल्या विड्यामध्येच अनुभूती येते, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या विड्यामध्येच अनुभूती येते आणि त्यांचं लग्न अकराव्या विड्यापर्यंत जमून जातं. हा उपाय निश्चित करून पहा, निश्चित तुम्हाला फळ हे मिळणार आहे. पहा, कोणीही करू शकतं, आजी अगदी आजीही आपल्या नातवासाठी उपाय करू शकते, मावशी आपल्या भाचीसाठी उपाय करू शकते, कोणीही उपाय करू शकतं. अगदी साधा सोपा उपाय आहे, निश्चित करा. पण हा उपाय करताना नक्की त्या मुलाची किंवा मुलीची कुलदेवी कोणती आहे हे पहिल्यांदा जाणून घ्या आणि नंतर त्या कुलदेवीचं नाव घेऊन त्यानुसारच पूजा करा, त्यानुसार कुलदेवीला तो विडा अर्पण करा. विडा अर्पण करताना त्या विड्यामध्ये म्हणजे जे काय तंबाखू वगैरे जे धूम्रपानाचे ज्या वस्तू आहेत त्या कृपा करून टाकू नका किंवा तुम्हाला शक्य असेल तर घरीच विडा बनवा, कारण त्याला खूप असं महत्त्व असतं. म्हणजे घरी जरी विडा बनवला तरीही चालतं. हेच सांगायचं होतं. पहा, अतिशय साधा सोपा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. खूप छान आणि सोपा व्हिडिओ आहे. ह्या उपायामुळे तुमच्या घरामध्ये मंगलकार्य हे अकरा मंगळवारच्या आत होणार होणार होणारच आहे. लक्ष्मी मातेला प्रिय असणारा विडा आपण अर्पण करत आहोत म्हणून लक्ष्मी सॉरी कुलदेवीला आपण त्या कुलदेवीला प्रसन्न असणारा विडा आपण अर्पण करत आहोत म्हणून कुलदेवीची कृपा आपल्या घरावरती निश्चित राहणार आहे. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मंगलकार्य निश्चितच होणार आहे. तर पहा, अतिशय साधा सोपा व्हिडिओ होता, कसा वाटला हे नक्की सांगा. आणि ज्यावेळेस तुमचं लग्न जमेल किंवा लग्न होईल तर त्यावेळेस तुम्हाला जोडीने कुलदेवी तुमची पहा, आमची तुळजापूरची आई आहे, तुम काहींची महालक्ष्मी माता आहे, काहींची रेणुका रेणुका माता आहे, तर त्यांनी आप जोडीने तिथे जायचं आहे. पूर्ण कुलाचार घ्यायचा आहे, साडी चोळी वटी भरण्याचं सगळं घ्यायचं आहे आणि आठवणीने आठवणीने तिथे जाऊन एक विडा आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचा आहे आणि त्या कुलदेवीचे आभारही मानायचे आहेत. अशा प्रकारे घनानारायण ओटी भरा, कुलदेवीला आपल्या विडा चढवा आणि कुलदेवीचे आभार माना. पहा, तुमचा संसारही इतका छान चालेल, तुम्हाला संतान प्राप्तीही खूप लवकरात लवकर होईल, तुम्हाला इच्छित असं सर्व काही भेटेल. तर व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट्समध्ये नक्की सांगत चला आणि जे प्रेम देत आहात असंच प्रेम देत राहा. व्हिडिओ होता होईल तितके शेअर करत चला. तुमच्या अवतीभोवती जे कोणी मित्र परिवार असतील ना, ते परिवार असतील ज्यांनाही असे प्रॉब्लेम असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करत चला. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित निश्चित सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.